काकूस कर्णीकर बाबांनी इथे त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलं, त्यांनी त्यांनी आशीर्वादही मागितला, कारण आपलं पंथी फार मनातनं प्रार्थना करतात आणि एखाद्यासाठी जर प्रार्थना केली मनाने तर त्याचा त्याला यशस्वी होण्याशी कोणीच थांबू शकत नाही. आणि माझा या माध्यमातून फडणवीस साहेबांचा आपल्या सर्वांना आशीर्वाद आहे. फडणवीस साहेबांना ठाकरे साहेबांनी म्हटलं की आम्ही नेहमी ज्यावेळेस येतात आम्ही मागत असतो, पण त्यांचं ते दानत त्यांची आहे की तुम्ही जितकंही मागाल त्याच्यापेक्षा दुप्पट देण्याची दानत त्यांच्यामध्ये आहे. तुम्ही दहाव्या मागा ते दोन्ही हाताने ते देत असतात, पण आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या दोन्ही हाताचे दोन्ही दहाही बोटांनी त्यांना आशीर्वाद द्यावा. आणि कारण तुम्ही बघितलं उपमुख्यमंत्री असताना इतकं कामं केलं, तुमचा जर ताकदीने जर आशीर्वाद मिळाला, या महाराष्ट्रामध्ये जवळपास अविनाश भाऊ सांगत होते एक कोटी पंथी आहे, या एक कोटी लोकांनी जर ताकदीने जर आशीर्वाद दिला तर पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत त्यांना मुख्यमंत्री बनण्यापासून कोणी थांबू शकत नाही. आणि ते जर मुख्यमंत्री झाले तर आपल्या पंथींमध्ये आज फक्त दोनशे तीनशे कोटी नाही, हजार दोन हजार कोटी रुपये आपल्या पंथाच्या मंदिरांना विकसित करण्याकरता मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी